नमस्कार मंडळी, रेश्माच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप स्वागत आहे. चला तर मग दिवाळी जवळ येते. आज आपण दिवाळी स्पेशल अशी अगदी झटपट होणारी गोडाचा पदार्थ बनवत आहोत. पारंपरिक आहे, गव्हाच्या पिठापासून खाजा बनवत आहोत आपण. अगदी रसरशीत, वरून कुरकुरीत आणि आतून रसरशीत अशा खाज्याची रेसिपी आहे. अगदी अर्ध्या तासात काहीही प्रिपरेशन नसतानाही पटकन होणारी रेसिपी आहे. या दिवाळीत नक्की ट्राय करा. तर या रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्यामुळे एक वाटी घ्यायची आहे. या वाटीनेच आपल्याला सगळं प्रमाण अगदी व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने अगदी प्रमाण व्यवस्थित घेतलं तर खाजा वरून कुरकुरीत आणि आतून रसरशीत आतपर्यंत पाक गेलेला तयार होतो. गुलाबजामुन या दिवाळीत बनवण्यापेक्षा ही रेसिपी एकदा ट्राय करून नक्की पहा. तर प्रमाणामध्ये या वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. गव्हाच्या पीठ घेतल्यामुळे अगदी हेल्दी अशी रेसिपी तयार होते. खूप सारा मैदा दिवाळीत पोटात जाऊ नये असं वाटत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. 1.5 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे तीळ घालायचे. तिळाने खूप छान असं खाताना अगदी मस्त लागतात हे खाजा, त्यामुळे तीळ आवर्जून 2 टीस्पून इतके घालायचे. अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं मीठ घालायचं. आता 1.5 वाटी गव्हाचं पीठ आहे तर 2 चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. गाईचं 2 चमचे इतकं साजूक तूप मी घातलेलं आहे. भरून घालायचा चमचा 2 चमचे इतकं घालायचं आहे. आता हे मोहन जे आपण तुपाचं घातलेलं आहे ते हाताने ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे सगळं असं चोळून घ्यायचं आहे या पिठाला. यामुळे काय होईल, अगदी खुसखुशीत आणि खस्ता असे आपले खाजा बनतील. त्यामुळे असं सगळं हे मोहन व्यवस्थित या पिठाला चोळून घ्यायचं आहे. मोहन व्यवस्थित झालं आहे की नाही यासाठीही मी पुढे ट्रिक सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ भरपूर ट्रिक्स आणि टिप्सने भरलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता हे सगळं असं चोळून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने व्यवस्थित पिठाला तूप चोळून घ्यायचं. आता सगळ्या पिठाला व्यवस्थित तूप चोळून झाल्यानंतर दाखवते की आपलं मोहन व्यवस्थित झालं आहे की नाही ते कसं बघायचं. तर या पद्धतीने थोडंसं पीठ मुठीमध्ये घ्यायचं आणि मुठीमध्ये दाबल्यानंतर पिठाचं जर असं व्यवस्थित गोळा होत असेल, मूठ बनत असेल त्याची, तर समजायचं की आपलं मोहन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून अगदी पुरीला मळतो तसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. ज्या पद्धतीचं आपण पुरीला पीठ मळतो त्या पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून अगदी पुरीला मळतो तसं मळायचं आहे. 2च मिनिटात अगदी छान असं पीठ मळून तयार होतं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे.
या पद्धतीने. आता पीठ मळून झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेते आणि एक 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊयात. त्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी इतकी साखर घ्यायची आहे आणि 1 वाटी साखर घेऊन पातेल्यात घेत आहे मी. 1 वाटी साखर घ्यायची, त्याच वाटीने 1 वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. बनवतो आहे आपण खाज्यासाठी, तर 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी अगदी बरोबर रेशो आहे हा. याने फक्त साखर या पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची आहे. अजिबात 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही आहे आपल्याला. 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर पातेल्यामध्ये घ्यायची घालून आणि गॅस चालू करून त्यावरती ठेवून द्यायचं. 1-2 मिनिटातच चांगली उकळी आल्यानंतर आपण मिक्स झालं की बंद करणार आहोत. अजिबात 1 तारी पाकाची गरज नाही आहे. विलायची एक घातलेली आहे मी फ्लेवरसाठी आणि चुटकीवर म्हणजे 5 ते 6 रेषा इतकं मी केशर घातलेलं आहे. केशरने रंग खूप छान येतो आणि विलायचीने फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे केशर नसेल तुमच्याकडे तरी स्किप केलं तरीही चालेल. येलो फूड कलर खायचा असतो तो घातला एक ड्रॉप्स तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळी येईपर्यंत थांबायचं. उकळी आली की 2 मिनिटातच गॅस लगेचच आपल्याला बंद करायचा आहे. लगेचच आपला पाक रेडी होतो. 5 मिनिटातच उकळी आली की आपण बंद करणार आहोत. चांगली उकळी आलेली आहे, थोडासा चिकट झालेला आहे पाक. अजून 2 मिनिटापर्यंत उकळून घेऊयात. अगदी थोडंसं हाताला चिकट अजून जास्त लागायला लागलं की बंद करून घ्यायचं. चला आता खाज्याला लावण्यासाठी आपण एक साठा बनवून घेऊयात. त्यासाठी 1 टीस्पून इतकं तांदळाचं पीठ आणि 1 टीस्पून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 टीस्पून इतकं तूप घालायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं कमी पडतंय तूप म्हणून मी अजून अर्धा टीस्पून इतकं घातलेलं आहे. आता चांगली पातळ अशी सरी करून घ्यायची याची. एवढं आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे की आपण ज्या चपात्या लाटणार आहोत 4 ते 5 त्यांना अगदी व्यवस्थित हे लावता येईल. चला आता पीठ भिजवून ठेवलं होतं एक 5 मिनिटासाठी. चांगलं घट्टसर असं पीठ हवं आहे जसं दाखवते त्याप्रमाणे. जर पीठ पातळ असेल आपलं तर मग खाज्याला अगदी पाऱ्या व्यवस्थित सुटल्या जात नाहीत आणि कुरकुरीत होत नाही. त्यामुळे असं थोडंसं घट्टसर असं पुरीला घेतो तसं पीठ पाहिजे आपलं. व्यवस्थित असे याचे 5 गोळे करून घेणार आहे मी मीडियम आकाराचे. पद्धतीने रोज आपण खाण्यासाठी चपात्या बनवतो त्या पद्धतीने आपण याच्या 5 चपात्या अशा करून घेणार आहोत. पोळपाटावर ठेवले आहेत तेवढ्या आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. 5 गोळे मीडियम आकाराचे करून घेतलेले आहेत. चला आता चपात्या लाटून घेऊयात. भरभर अशा पातळसर चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. 5 चपात्या यासाठी लाटून घ्यायच्या आणि बाजूला ठेवून घ्यायच्या.
आता सगळ्या चपात्या या पद्धतीने मी लाटून घेतलेल्या आहेत. चला आता एक चपाती घेतलेली आहे, चपातीवरती 1 टीस्पून इतकं हे आपण जे तुपाचं आणि पिठाचं मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते घालून घेतलं आणि वरून दुसरी चपाती घालून घ्यायची. वरून असं परत त्याला साठा लावून घ्यायचा आहे, परत दुसरी चपाती ठेवायची. अशा सगळ्या चपात्या आपण एकवर एकवर ठेवून देणार आहोत. व्यवस्थित अशा सगळीकडे स्टफिंग व्यवस्थित लावलं गेलं पाहिजे, अजिबात जागा सोडायची नाही. हे जर लावायला कमी पडलं तर व्यवस्थित पारी आपली खाज्याला सुटणार नाही. चला आता एकसारखं करून घ्यायचं, थोडंसं लाटण्याने लाटून घ्यायचं हे आणि दाबून दाबून घट्टसर असं याचे एक रोल बनवून घ्यायचा. तीळ लावल्यामुळे किती छान दिसतं आहे ना. थोडंसं बाजूचं पीठ मी काढून घेतलं, रोल करून घेतला आणि आता कट करून घेऊयात. असा रोल थोडा हाताने दोन्ही बाजूने एकसारखा करून घ्यायचा, दाबून दाबून अगदी व्यवस्थित हा रोल बनवून घ्यायचा आहे. मीडियम आकाराचे असे खाजा तयार करून घ्यायचे, कट करून घ्यायचं सुरीच्या मदतीने आणि यांना खाजाचा आकार देऊन घ्यायचा. हातामध्ये घ्यायचं, दोन्ही बाजूने असं दाबून घ्यायचं, झाले खाजा, असे दाबून घ्यायचे. लाटून ही आपल्याला करायची पद्धत मी पुढे दाखवणार आहे, परंतु अगोदर हे असं आकार करून घेते मी याचा, व्यवस्थित असा आकार करून घ्यायचा. पद्धतीने सगळे खाजा मी तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता पोळपाटावरती. आता एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. आता कढईतलं तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे बरं का, कारण खाजा भाजताना गॅस बारीक करायचा आणि चांगला मंद आचेवरती खाजा दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, नाहीतर आतून कच्चा राहील, आतपर्यंत पाक जाणार नाही. त्यामुळे असं थोडंसं तेल कडलं की गॅस बारीक करून घ्यायचा आणि खाजा घालून घ्यायचा. दोन्ही बाजूनी चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान मंद आचेवरती हा खाजा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर भाजायची घाई केली, खूप मोठ्या गॅसवरती भाजलं तर आतून कच्चं राहिलं जातं हे पीठ आणि अगदी खुसखुशीत होत नाही, आतपर्यंत पाक यात मुरला जात नाही. त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा, बारीक गॅसवरतीच आपल्याला हा खाजा अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिटं एका बाजूनी, दुसऱ्या बाजूनी 2 ते 3 मिनिटं असं करत करत पूर्ण 5 ते 7 मिनिटं हा खाजा आपण भाजून घ्यायचा आहे. अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी एकसारखा हलवत हलवत हा खाजा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीचा रंग यायला हवा त्याला. दुसरी बॅच ही घालून घेतली आणि त्या पहिल्या भाजलेल्या बॅचसारखंच दुसरी ही बॅच छान भाजून घेतलेली आहे. चला आता लाटून कसा करायचा ते दाखवते मी तुम्हाला.
थोडंसं लाटण्याच्या मदतीने या पद्धतीने लाटून घ्यायचं. असं जर लाटून घेतलं तर भाजायला थोडा कमी वेळ लागतो, त्यामुळे लाटून घेतलं तरीही अगदी खुसखुशीत आणि छान होतात. आणि त्या पद्धतीने केलं तर फार वेळ लागतो भाजायला, भाजले चांगले तरच ते चांगले होतात. या पद्धतीने थोडा कमी वेळ लागतो. या पद्धतीनेही अगदी मीडियम आचेवरती छान असते 2 ते 3 मिनिटं खाजा भाजून घ्यायचे. आता सगळे खाजा भाजून झालेले आहेत. चला आता पाकामध्ये घालून दाखवते मी तुम्हाला. पाक आपला अगदी थंड झालेला नसावा, अगदी कोमट असावा. सगळे खाजा मी यामध्ये घालून दाखवते. चला, खाजा या पाकामध्ये घालायचे आणि 1-2 मिनिटासाठी याच्यामध्ये ठेवायचे. नंतर काढून घेऊन एका जाळीवरती काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पाक अगदी बरोबर होतो एका वाटीचा, इतकाच पाक करून घ्यायचा, अजिबात शिल्लक राहिला जात नाही, अगदी छान होतो. सगळे खाजा असे डुबवून घ्यायचे. बॅच वाईज मी घालणार आहे कारण पातेलं माझं छोटं आहे, त्यामुळे एक 5-7 5-7 घालून घ्यायचे. 2 मिनिटापर्यंत पाकात ठेवायचे आणि काढून घेऊन जाळीवरती ठेवायचे आहेत, जेणेकरून यातला एक्स्ट्रा पाक खाली नितळून येईल. अगदी रसरशीत असे होतात बरं का हे खाजा. खूप टेस्टी आणि रुचकर रेसिपी आहे. 2 मिनिटापर्यंत पातेल्यामध्ये ठेवून घेतले. तर वेळ पाकात ठेवायचीही गरज नाही, परंतु अगदी कुरकुरीत आणि आतून रसरशीत असे होतात. 2 ते 3 मिनिटापर्यंत पाकात ठेवायचे आणि जाळीवरती नितळत ठेवूयात. आता चला, तुमच्याकडे या आकाराची जाळी जर नसेल तर तुम्ही आपण पुरण चाळायची जी चाळण असते किंवा गहू चाळायची चाळण असते त्यामध्येही ठेवू शकता. माझ्याकडे अशी जाळी होती म्हणून ही जाळी घेतली आणि त्याच्यावरती काढणार आहे मी. आता जाळी ताटामध्ये ठेवली जेणेकरून आपला पाक खाली सांडणार नाही, ताटात होईल. चिमट्याच्या साहाय्याने हे सगळं असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. पाकात बुडवलेले सगळे खाजा मी असे काढून घेते. पाहिलं का, ताटात अगदी व्यवस्थित असा पाक आपला नितळला जातो आहे. या पद्धतीनेच आपला पाक नितळला की अगदी रसरशीत असे होतात. चला, पाकातले काढून घेतलेले आहेत. ताटात किती छान दिसत आहेत. एक्स्ट्रा अजिबात पाक लागलेला नाही यांना. एक तोडून दाखवते मी तुम्हाला, किती मस्त आतपर्यंत कुरकुरीत आणि मऊसर, अजिबात पडलेले नाही आहेत, अगदी छान झालेले आहेत. हे पहा, अगदी रसरशीत असे झालेले आहेत. आतपर्यंत याचा पाक मुरलेला आहे. खूप छान टेस्टी अशी रुचकर आहे ही रेसिपी. चला अजून एक तोडून दाखवते मी तुम्हाला. पाहू शकता वरून असे रसरशीत असे झालेले आहेत, आतून आतपर्यंत पाक मुरलेला आहे याच्यात. खाताना एकदम रसिले लागतात. गुलाबजामुनपेक्षा हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. पाहू शकता कुरकुरीत असे गोड खाजा आपले तयार झालेले आहेत.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ही जरूर करा. किती छान दिसतायत ना? मग टेस्ट करून दाखवते कसे झालेले आहेत. एक बाईट घेतलेला आहे मी इथं. वाव, अगदी सुपर क्रिस्पी आणि टेस्टी झालेले आहेत बरं का. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं बरं का. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती रोजच्या रोज पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा, मस्त रहा.